नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ तुमचा साधा स्वभाव तुम्हाला खूप महागात पडतो म्हणूनच जाणून घ्या या दहा गोष्टी आपल्यापैकी बऱ्याच जणांचा स्वभाव अतिशय साधा असतो कुणाशी भांडण नाही कुणाला दुखवायचं नाही सगळ्यांशी गोड बोलायचं पण या साधेपणामुळे अनेकदा लोक आपल्याला हलक्यात घेतात आपल्याकडे दुर्लक्ष करतात आपलं चांगुलपणा लोकांना झेपत नाही कधी कधी वाटत आपण चुकीचं तर काही केलं नाही तरीही आपल्यालाच त्रास का होतो ही गोष्ट तुम्हालाही अनेकदा अनुभवायला आली असेल कारण तुमचा स्वभाव साधा आहे सच्चा आहे पण आजच्या या जगात जेवढा चांगुलपणा दाखवाल तेवढंच लोक आपल्या पायावर पाय ठेवून पुढे निघून जातात साधा माणूस म्हणजे बिचारा असं समजलं जातं त्याच्या भावना त्याचं मन सगळंच लोक गृहित धरतात तुम्ही हो म्हटलं की सगळं तुमच्या जीवावर उठायला तयार नको म्हटलं की तुम्ही वाईट रूढ मित्रांनो आपला साधा स्वभाव आपल्यालाच किती महागात पडतो हे आपण नक्कीच समजून घ्यायला हवं म्हणूनच आज आपण पाहणार आहोत अशा दहा गोष्टी ज्या वेळोवेळी तुम्हाला तुमच्या स्वभावामुळे त्रास देतात एक तुमच्या साध्या स्वभावामुळे लोक तुम्हाला गृहीत धरतात तुमचं नेहमी ठीक आहे चालेल तसं करूया असं म्हणणं लोकांनी गृहीत धरलेलं असतं तुमचा होकार देणं हे त्यांना तुमचं कर्तव्य वाटायला लागतं आणि मग एखाद्या दिवशी तुम्ही नको म्हटलं तर लोकांना ते सहन होत नाही आणि ते चिडतात तुला काय झालंय रे आज असे ते विचारतात म्हणजेच काय दरवेळी तुम्ही झुकायचं का तुमचं शांत राहणं म्हणजे तुम्हाला मतच नाही असं मानलं जातं तुमच्या गरजांकडे कोणी लक्ष देत नाही मित्रांनो कधी कधी सडेतोड बोलायलाही शिक नाही म्हणजे नाही मगच लोकांना समजेल की हा माणूस फक्त हो म्हणत नाही गरज असेल तेव्हाच तो हो म्हणतो शांत स्वभावाचा गैरफायदा घेणारे भरपूर असतात ज्याला नाही म्हणायची हिंमत नाही त्याला लोक हंजीबाबा बनवतात म्हणूनच साधेपणा ठेवा पण स्वाभिमान गहाण ठेवू नका दोन तुमच्या साध्या स्वभावामुळे तुमच्या कामाचं श्रेय दुसरं कोणीतरी घेऊन जात मित्रांनो तुम्ही प्रामाणिकपणे काम करता वेळेत पूर्ण करता चूक न करता करता पण जेव्हा वेळ येते तुमच्या कामाचं कौतुक होण्याचे तेव्हा पुढे कोणीतरी दुसराच उभा असतो आणि तुमचं नावच कुठे नसतं तुम्ही स्वतःचं समाधान असं म्हणून करून घेता की काम केलं की झालं कौतुक कशाला मागायचं पण मित्रांनो हे जग असं चालत नाही इथे जो मोठ्याने बोलतो त्याचाच आवाज ऐकला जातो तुमचं काम तुमचं आहे हे ठणकावून सांगायला शिका उगीच नम्र राहून इतरांना हिरो बनवू नका आणि हो मी केलं असं म्हणणं म्हणजे अहंकार नाही ते आत्मभान आहे मित्रांनो माज नाही पण बाज ठेवायला हल्लीच्या जगात शिकायलाच हवं तीन तुम्ही लोकांच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणालात की लोक तुम्हाला त्यांच्या हक्काचा गडी समजायला लागतात तुम्ही तुमच्या चांगल्या स्वभावामुळे लोकांना मदत करता सहकार्य करता पण यामुळे लोक तुम्हाला वापरायला सुरुवात करतात एकदा दोनदा ठीक आहे पण तुम्ही चुकूनही नाही म्हटलं की लोक तुम्हाला खूनच दाखवतात काय म्हणावं या दुनियादारीला तुम्ही दरवेळी कुणासाठी तरी वेळ काढता पण तुम्हाला गरज असेल तर कोणीच तुमच्यासाठी वेळ देत नाही तुमचं हे हो म्हणणं म्हणजेच फुकटची सेवा वाटते म्हणून गरज असेल तेव्हाच लोकांना मदत करा तुमचं प्रेम सहकार्य याची किंमत लोकांना समजायला लावा नाहीतर तुम्हाला वापरून पुढे लोक नुसतं म्हणतील आता मला वेळ नाही रे चार लोक तुमचं शांत राहणं म्हणजे तुमची दुर्बलता समजतात तुम्ही कधीही उगाच ओरडत नाही नको तिथं वाद घालत नाही कारण तो तुमचा स्वभावच नसतो कुणी काही बोललं तरी तुम्ही गप्पा बसता पण लोकांना वाटतं हा काही बोलत नाही म्हणजे याला काही कळत नाही हा बावळट आहे पण तुमचं शांत राहणं हे तुमच्या समजूतदारपणाचं लक्षण आहे हे त्यांना कधी कळतच नाही लोक ती दुर्बलता समजतात आणि एक दिवस असं होतं की तुम्हीही तोंड उघडता आणि सगळ्यांची बोलती बंद होते पण मित्रांनो तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो शांत माणूस म्हणजे सहनशील व्यक्ती असतो मूर्ख नव्हे शांत राहूनही थोडा स्वाभिमान दाखवा वेळ आली की बोलणंही गरजेचंच असतं पाच तुमच्या शांत आणि साध्या स्वभावामुळे तुमच्या भावना कोणी समजून घेत नाही तुमचा स्वभाव साधा असतो मन मोकळं असतं तुम्हालाही वाटतं की आपण काही जास्त बोललो तर समोरच्याला तुमचं गोपीत समजेल भावना समजतील पण प्रत्यक्षात कुणालाही काहीच फरक पडत नाही तुमच्या डोळ्यात पाणी असतं आणि लोक विचारतात काय झालंय झोप झाली नाही वाटत तुम्हाला किती त्रास होत असतो पण ते कोण समजून घेत तुमच्या मनात वादळ चालू असत पण तुम्ही गप्प असता स्वभावानुसार तुम्ही संयम ठेवता पण लोक म्हणतात हा तर बिंदास्त माणूस आहे त्याला काहीच वाटत नाही दगड आहे कधी कधी आतून घुसमट होते काय करावं कळत नाही जीव वेळा पिसा होतो म्हणून मित्रांनो भावनांना वाट मोकळी करून द्या चांगले मित्र असू द्या रडायचं असेल तर रडा मोकळं व्हा दुःख आयुष्यभर मनात ठेवून आयुष्य निरस का करायचं यामुळे जगायला कंटाळा येतो म्हणून थोडे मोकळे व्हा सहा तुमच्या साध्या स्वभावामुळे तुम्हाला कोणी सिरियसली घेत नाही तुम्ही जे बोलता ते विचार करून बोलता संयमित राहता शांत माणूस जपून बोलतो पण जगाला त्याचं कौतुक नसतं म्हणून तुमचं बोलणं ठाम आणि आत्मविश्वासपूर्ण असायला हवं कधी कधी कडक भाषाही वापरावी लागते तुमचं ज्ञान तुमचं मत हे महत्वाचं आहे हे, हे अधोरेखित करा सात बऱ्याच वेळा लोक तुमचा गैरफायदा घेतात तुमच्यावर चुकीचे दोषारोप केले जातात तुमचं गोड बोलणं नम्र वागणं साधा स्वभाव पाहून लोक त्याचा गैरफायदा घेतात त्याचं कुठे चुकलं तरी ते तुमच्यावरच दोष टाकून मोकळे होतात कारण तुम्ही ठीक आहे म्हणाल आणि त्याचं व्हावेल तुम्ही सहन करता विचार करता माफ करता पण लोक याच गोष्टीचा गैरफायदा घेतात ते चुकतात पण शिक्षा तुम्हाला होते म्हणूनच जेव्हा चूक दुसऱ्याची असते तेव्हा त्या ते गोष्टीची जबाबदारी घेऊ नका मीच करतो मीच सावरतो असं करत राहिला तर कुणीच सुधारणार नाही कधीतरी समोरच्या डोळ्यात डोळा घालून म्हणा तुझी चूक आहे माझं नाव नको मध्ये घालू हे जग फक्त सोयीसाठी बदलत म्हणून स्वतःला दोषी ठरवू नका आठ तुम्हाला फुकटचा सल्ला द्यायला लोक तयार असतात साधा माणूस दिसला की सगळ्यांना वाटत आपण याला थोडं शिकवायला हवं तुमचं काय करायचंय हे ठरलेलं असतं पण लोक मध्येच सल्ला द्यायला लागतात असंच कर तसंच कर तू गप्प राहतोस म्हणून तुला जमणार नाही वगैरे वगैरे आणि तुम्ही शांत राहिलात की त्यांचं चांगलं फावतं सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही लोकांचं काउन्सलिंग सेंटर बनता पण ते सल्ले उपयोगाचे असतात का तुम्हाला तुमचं तुम्हा भलं कसं करायचं हे चांगलं माहीत असतं म्हणून थोडं स्पष्टपणे सांगा सल्ला हवा असेल तर मी नक्की मागे आता सध्या गरज नाही तुमचं आयुष्य तुम्हाला चालवायचंय लोकांना नाही नऊ तुमचा वापर करून लो लोक पुढे निघून जातात वेळीच सावध व्हा साधा माणूस म्हणजे उपयोगी माणूस असं लोक समजतात तुमच्याकडून काम करून घेतात आणि काम झालं की गेला उडत हे तुम्ही नक्की कधी ना कधी अनुभवलंच असेल जेव्हा गरज असते तेव्हा तुम्ही भाऊ असता काम झाल्यावर कोण भाऊ म्हणून ओळा खायला शिका कोण तुमच्यासाठी खरं आहे आणि कोण फक्त गरजेपुरतं माणसं ओळखायला शिकलात की आयुष्य सोपं होईल नाहीतर सारखं वापरले जात राहात दहा तुमच्या साध्या स्वभावामुळे तुमचं स्वतःचं आयुष्य मागे पडतं तुम्ही सगळ्यांसाठी करता पण तुम्हाला स्वतःसाठी वेळच मिळत नाही दुसऱ्यांची दुःख एकता पण स्वतःचं मन मोकळं करता येत नाही कधी कधी वाटतं मी माझ्यासाठी काय केलं साधेपण नम्रता दुसऱ्यांचा विचार करत करत स्वतःला हरवत गेलो हे फक्त धोकादायक आहे स्वतःची काळजी घ्या स्वतःवर प्रेम करायला शिका स्वतःच स्वतःची आई व्हा मी म्हणणं म्हणजे स्वार्थ नाही ती गरज आहे जेव्हा तुम्ही स्वतःसाठी जगायला शिकता तेव्हा इतरांनाही खरं प्रेम देता म्हणून साधेपणा ठेवा पण स्वतःचा विसर पाडू नका मित्रांनो साधेपणा हा एक चांगलाच गुण आहे पण तो अंधपणे पाळणं मूर्खपणा ठरतो जो स्वतःचा आदर करत नाही त्याला कोणीच आदर देत नाही कधीतरी हो म्हणणं चांगलं पण नाही म्हणायची हिंमत असायला हवी तुमचं जीवन दुसऱ्यांसाठी आहे पण त्याच वेळी ते तुमचं स्वतःचंही आहे प्रेम करा मदत करा पण स्वतःला गहाण ठेवू नका तुमचं मन संयम आणि साधेपणा यांचा योग्य वापर करा वेळ आली की ठाम उभं राहायला शिका हे जग फक्त चांगलपणावर चालत नाही तर ते धाडसावरही साधेपणा टिकवा पण त्याचबरोबर स्वाभिमानाही जागा ठेवा उगीच कोणीही तुम्हाला वापरून जाऊ नये म्हणूनच आजपासूनच स्वतःच्या बाजूने ठाम उभे राहा श्री स्वामी समर्थ